नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे 9 एप्रिल आणि इथून पुढं म्हणजे साधारणतः 10 मेपर्यंत हा जो काही एक महिन्याभराचा काळ आहे, तर या महिन्याभरामध्ये सर्वात जास्त वर्दळ असणारे शेतकरी मित्रांनो ती म्हणजेच टोमॅटो आणि मिरची या दोन पिकाच्या लागवडीची. परंतु मिरची आणि टोमॅटोला पर्याय म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही पिकं सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, ज्या पिकातून तुम्हाला मिरची टोमॅटोपेक्षा सुद्धा चांगले पैसे हे मिळू शकतात. शिवाय मिरची टोमॅटोपेक्षा ही पिकं कमी खर्चिक आहे. मेहनत मंजुरीच्या दृष्टीनं जर तुम्ही विचार केला तर शेतकरी मित्रांनो, मिरची टोमॅटोपेक्षा कितीतरी पटीनं ही पिकं सरस आहे, सोपी आहे. म्हणजे जेवढा तुम्हाला मिरची टोमॅटोमध्ये मंजुरासाठी लागणारा जो काही खर्च आहे किंवा जे मंजूर तुम्हाला लागणार आहे तर तेवढं मंजूर या पिकासाठी तुम्हाला लागणार नाही. म्हणजे एकंदरीत खर्च मंजुराचा तिथं कमी येणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, 1 एकर मिरची टोमॅटो करण्यापेक्षा अर्धा एकर मिरची टोमॅटो तुम्ही जर केला आणि अर्धा एकर मी सांगितलेली पिकं जर तुम्ही केली शेतकरी मित्रांनो, तर नक्कीच तुम्हाला या पिकातून चांगले पैसे हे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या पिकाची लागवड आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे आणि ही पिकं कोणती आहेत याच्याविषयी माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदा आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील जो काही नोटिफिकेशन बेल आहे तर तो ऑन करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. कारण शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत आपण भाजीपाला पिकाचे जे काही अंदाज शेतकऱ्यांना दिलेले आहेत, जी पिकं आपण रेफर केलेली आहे त्याच्यामध्ये जवळपैकी आपला जो काही सक्सेस रेट आहे तो जवळजवळ हा 95% आहे. म्हणजे 95% आपण सांगितलेली पिकं जी तर ती यशस्वी झालेली आहे. म्हणजे सांगितलेल्या काळामध्ये त्या पिकांना चांगला दर हा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मिरची आणि टोमॅटोला पर्याय म्हणून जी काही पिकं आपल्याला करायची आहे तर अशी पिकं ज्या पिकांना मिरची टोमॅटोच्या तुलनेमध्ये खर्च हा कमी लागेल आणि उत्पादनसुद्धा चांगलं निघेल. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, सध्या तुम्ही दोडका पिकाची लागवड करू शकता. 4.5 ते 5 महिन्याचा कालावधी असणारं हे पीक आहे शेतकरी मित्रांनो. दोडका पिकामध्ये प्रत्यक्ष उत्पादन जे तर हे लागवडीनंतर 45 ते 50 दिवसांनी त्या ठिकाणी निघायला सुरुवात होते. सध्या जर दोडका पिकाची लागवड तुम्ही बघितली तर खूपच कमी आहे शेतकरी मित्रांनो. 20 एप्रिलपर्यंत जर तुम्ही दोडका लागवड केली तर तुमचा दोडका जो आहे तो 10 ते 15 जूनपर्यंत मार्केटमध्ये येईल. आणि आता लागवड कमी असल्यामुळे भविष्यात मार्केटमध्ये दोडक्याची आवक कमी असणार आहे, त्यामुळे चांगला दर मिळण्याचे चान्सेस या पिकाला खूप जास्त आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे मिरची टोमॅटोला एक चांगला पर्याय हे पीक आहे. आता दोडका लागवड तुम्ही 2-3 प्रकारे करू शकता, बेड मल्चिंगवर, साध्या बेड ठिबकवर किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही सरी पद्धतीत सुद्धा दांडपाण्यावर दोडका लागवड ही करू शकता. परंतु बेड मल्चिंगवर जर तुम्ही लागवड केली तर त्याचा एकंदरीत उत्पादन वाढीमध्ये चांगला फायदा होतो. म्हणजे सुरुवातीच्या काळात एप्रिल मेमध्ये जे काही ऊन आहे तर या उन्हामध्ये पाण्याची बचत होईल शेतकरी मित्रांनो, रोपांची एक समान वाढ होईल आणि एकंदरीत जे काही तण आहे तर तणांच्या नियंत्रणासाठी सुद्धा मल्चिंगचा त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. म्हणजे तण नियंत्रणासाठी तुम्हाला लागणारे जे काही
मंजुरासाठी खर्च येतो तर तो खर्च त्या ठिकाणी वाचला जातो. म्हणजे सुरुवातीच्या काळात तुम्हाला मल्चिंगसाठी थोडा खर्च लागेल, परंतु एकंदरीत त्याचा तुम्हाला उत्पादनवाढीमध्ये चांगला फायदा झाल्याचं पाहायला मिळेल. त्यामुळे बेड मल्चिंगवर शक्यतो लागवड करा आणि जर तुमची तयारी नसेल बेड मल्चिंगवर तर साधं ठिबकवर तुम्ही विदाऊट मल्चिंग लागवड करू शकता किंवा दांडपाण्यावर सुद्धा तुम्हाला त्याची लागवड ही करता येते. तर अंतर साधारणतः किती असायला पाहिजे जेणेकरून सुरुवातीच्या काळात आंतरमशागत चांगली करता येईल आणि तोडणीसाठी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जागा राहील. तर मग शेतकरी मित्रांनो, बेड मल्चिंग करणार असेल तर साधारणतः 4-4 फुटाच्या अंतरानं बेड करावे, म्हणजे 2 बेडचं अंतर हे 4 फूट आणि 2 रोपातलं अंतर कमीत कमी हे 3 फूट असायला पाहिजे बेड मल्चिंगवर करणार असेल तर. आणि साध्या पद्धतीमध्ये तुम्ही जर करणार असेल शेतकरी मित्रांनो सरी पद्धतीमध्ये तर 2 सरीतलं अंतर हे 4 फूट आणि 2 रोपातलं अंतर कमीत कमी 1.5 ते 2 फूट असायला पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्हाला दोडका पिकाची जिथं लागवड करायची आहे. लागवडीनंतर शेतकरी मित्रांनो 20 ते 25 दिवसाच्या आसपास तुम्हाला तार आणि बांबूची बांधणी करायची आहे. वेलवर्गीय पीक असल्यामुळे याला जेवढ्या लवकर तुम्ही तार बांबू बांधणी करणार तेवढे वेलांची जी काही वाढ आहे तर ती त्या ठिकाणी झपाट्यानं होते. त्यामुळे तार बांबू बांधणी करणं तुम्हाला तिथं गरजेचं आहे. तार बांबू बांधणीसाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी थोडा खर्च येणार आहे, परंतु एकंदरीत मिरची टोमॅटोला जेवढा मंजुरासाठी किंवा फवारणी खत व्यवस्थापनासाठी खर्च येतो त्याच्या तुलनेत दोडका पिकासाठी खर्च हा थोडा कमीच येतो शेतकरी मित्रांनो. आणि वजनदार असल्यामुळे या पिकामध्ये दर्जेदार उत्पादन म्हणजे जवळपास चांगलं नियोजन जर तुम्ही ठेवलं तर 12 ते 15 टनापर्यंतचं एकरी ॲव्हरेज दोडका पिकातून निघतं शेतकरी मित्रांनो. 30-35 रुपयाचा ठोकमध्ये जरी दर मिळाला तुम्हाला तरी चांगले पैसे दोडका पिकातून होऊ शकतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो 1 एकर मिरची टोमॅटो केल्यापेक्षा अर्धा एकर करा आणि अर्धा एकर दोडकाची लागवड करा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. आता दोडक्याप्रमाणेच दुसरं जे काही पीक आहे शेतकरी मित्रांनो ते सुद्धा वेलवर्गीयच पीक आहे आणि जवळपास या पिकाचा जो काही लागवडीचा म्हणजे पॅटर्न आहे तर तो जवळपास दोडक्यासारखाच आहे. एकंदरीत याचा कालावधी हा 4.5-5 महिन्याचाच आहे. उत्पादन निघण्याचा कालावधी जवळपास दोडक्यासारखाच आहे आणि ते पीक आहे शेतकरी मित्रांनो कारले. त्यामुळे कारले पिकामध्ये फार वेगळं नियोजन तुम्हाला सांगण्याची गरज नाही. जसं नियोजन मी तुम्हाला दोडका पिकाचं सांगितलं आहे सेम नियोजन तुम्ही कारले लागवडीसाठी फॉलो त्या ठिकाणी करू शकता. कारल्यामध्ये सुद्धा तुम्हाला तार आणि बांबूची बांधणी करणं गरजेचे आहे. जवळपास एकंदरीत खत व्यवस्थापन फवारण्या जवळपास सारख्याच असणार आहे शेतकरी मित्रांनो कारले आणि दोडका पिकामध्ये. तर त्याच्यामुळे कारलेसुद्धा एक चांगलं पीक आहे शेतकरी मित्रांनो मिरची टोमॅटोला पर्याय म्हणून सनी. त्यानंतर शेवटचं जे पीक आहे शेतकरी मित्रांनो ते सुद्धा वेलवर्गीयच पीक आहे आणि जवळपास दोडका कारल्यासारखाच या पिकाचा सुद्धा कालावधी आहे 4.5 ते 5 महिने. उत्पादनाचा कालावधीसुद्धा सेम आहे 45 ते 50 दिवस. आणि ते पीक आहे शेतकरी मित्रांनो गिलके. गिलके पिकाची लागवडसुद्धा सध्या खूप कमी आहे, त्यामुळे भविष्यात गिलक्याला सुद्धा चांगला दर हा मिळू शकतो शेतकरी मित्रांनो. त्यामुळे गिलक्याची लागवडसुद्धा तुम्ही एप्रिल महिन्यामध्येही करू शकता. 20-25 एप्रिलपर्यंत जरी तुम्ही लागवड केली तरीसुद्धा जून जुलैमध्ये गिलक्यातून तुम्हाला चांगले पैसे हे राहू शकतात. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर 1 एकर, जसं मी सांगितलं 1 एकर टोमॅटो करणार असेल किंवा 1 एकर मिरची करणार असेल तर त्याच्यामध्ये अर्धा एकर तुम्ही मिरची टोमॅटो करा आणि अर्धा एकरमध्ये मी जी काही 3 पिकं तुम्हाला सांगितली याच्यापैकी कोणतंही एक पीक करा शेतकरी मित्रांनो, नक्कीच या पिकाचा तुम्हाला चांगला फायदा होईल. याच्यामध्ये मी जे काही कारल्याचं पीक सांगितलं आहे तर कारल्याची लागवड सध्या बऱ्यापैकी आहे, त्यामुळे कारल्यामध्ये जे काही मार्केट आहे तर ते अप आणि डाऊन होऊ शकतं शेतकरी मित्रांनो. परंतु दोडका आणि गिलके जे आहेत तर याच्यामध्ये मार्केट आपल्याला जवळपास स्टेबल असल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो या पिकातून चांगले पैसे तुम्हाला भविष्यामध्ये हे मिळू शकतात. शिवाय मिरची टोमॅटोच्या तुलनेमध्ये खर्च कमी येतो, म्हणजे तुमचं फवारणी असेल, खत व्यवस्थापन असेल किंवा मजुराचा जो काही खर्च आहे तर तो सुद्धा कमी येतो. म्हणजे तुम्ही जर घरचे 2 मजूर असाल शेतकरी मित्रांनो तर साधारणतः एका दिवसामध्ये तुम्ही 20 गुंठे पिकाची तोडणीही करू शकता. त्याच्यामुळे एक मंजुराच्या दृष्टीनं प्रॉफिटेबल पीक आहे. तर एकंदरीत माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला त्या ठिकाणी विसरू नका. नमस्कार.